आणि रात्री भोजनाचा नियम घेतल्यामुळं त्यांना ड्युटीमुळे ड्युटीमुळं रात्री संध्याकाळच्या वेळेस समय नसल्यामुळं, मिळत नसल्यामुळं ते काय करतात, एक भोजन वर सुद्धा आपलं काम चालवतात. म्हणून आपल्याला अशा रात्री भोजनाचा सुद्धा काय पाहिजे, त्याग पाहिजे. कारण तिर्यंच जसा प्राणी आहे तो ज्ञानानं तिथं समजू शकतो, तर आपण का समजू शकणार नाही? कारण कल्याण जे आपले कल्याण आहे ते दुसऱ्या कोणाच्या हातामध्ये नाही. आपल्याला सांगितलंच आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जे शिल्पकार असतात ते काय करतात, मूर्ती बनवताना जे अनावश्यक पत्थर आहे, भाग आहे, ते काय करतात, काढून टाकतात आणि सुंदर मूर्ती करून आपल्याला वीतराग भगवंताची अशी ते करून देतात. म्हणून आपलं आपल्याजवळ जे वाईट कर्म आहे ते जर आपण हळूहळू सोडून टाकलं तर काय होणार, धर्म आपल्या आतूनच प्रकट होणार आहे. बाहेर प्रकट होणार, बाहेरून कुठं धर्म बाजारात मिळत नाही. कारण जे रत्नत्रय आहे, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र, हे आत्म्याला सोडून राहत नाही. बृहद्रव्य संग्रहामध्ये सांगितलंच आहे की हे जे तीन रत्न आहेत ते आत्म्यामध्येच आहेत, शरीरामध्ये नाही. कारण जो जाणणारा आहे तोच जीव आहे. हे अजीव पुद्गल शरीर हे स्वतःला जाणू शकत नाही. समाधी शतकमध्ये सांगितलंच आहे, यन्मया दृश्यन्ते तन्न जाणती सर्वता जानन दृश्यन्ते तत किं ब्रुवम. आणि जे मला इंद्रियाच्या द्वारे हे रूपी शरीर पुद्गल शरीर दिसत आहे ते अचेतन असल्यामुळं जाणत नाही, आणि जो पदार्थाला जाणणारा आहे तो दिसत नाही.
आणि जो आत्मा आहे तो तुम्हाला डोळ्याने दिसत नाही आणि शब्दाने सुद्धा तुम्हाला तो ग्रहण होणार नाही. पण त्याचं जसं स्वरूप आहे, जसं आपण ऐकलं शास्त्रामध्ये सांगितलं की ह्या सगळ्या शास्त्राचा अर्थ ही आहे की आपण चैतन्य स्वरूप भगवान आहे आणि जो आत्मा आहे तोच आपण आहे. परंतु व्यवहार न्यायाने सांगितले बृहद्रव्य संग्रहामध्ये की आत्मा कर व्यवहार आणि कर्मबंधन सहित असल्यामुळे मूर्तिक आहे, परंतु निश्चय न्यायाने आत्मा कसा आहे? अमूर्तिक आहे. आणि त्याच्यामध्ये दोन गंध, पाच वर्ण, पाच रस आणि आठ स्पर्श हे निश्चयाने नसल्यामुळं आत्मा कसा आहे? अमूर्तिक आहे. परंतु तो तुम्हाला दिसणार नाही डोळ्याने, त्याचा तर अनुभव येतो. आणि तुम्ही दुःख झाल्यानंतर, लागल्यानंतर, कुठं पायाला काटा घुसल्यानंतर अनुभव कोण करतं? संवेदन करणारा कोण आहे? जीव आहे. इष्टोपदेशमध्ये सांगितलंच आहे की जीवच कसा आहे? सो संवेदी आहे, संवेदन करणारा आहे. बाकी शरीर संवेदन करणारा नाही. जर शरीर संवेदन करणारा असतं तर जीव गेल्यानंतर त्याला काय करतात? मशानभूमीमध्ये जाऊन त्यांचा त्या शरीरावर अंत्यसंस्कार करतात आणि त्याला अग्नीचे हवाले करतात. मग त्याने उठून जायला पाहिजे तिथून, का जात नाही? कारण शरीर आहे ते पुद्गल द्रव्य आहे आणि जीवद्रव्य त्याच्यापासून भिन्न आहे. हे आपल्याला काय पाहिजे? भेद विज्ञान पाहिजे. आणि मोठ्या बारा भावनामध्ये सांगितलंच आहे, देह अचेतन यह जड तो ज्ञानी. आणि आत्मा कसा आहे? ज्ञानी आहे. जीव ज्ञानी आहे, जीवामध्येच ज्ञान आहे. म्हणून आपल्याला असा शास्त्रांचा स्वाध्याय थोडा जरी केला, तुम्हाला वेळ मिळाला तर त्या वेळामध्ये तुम्ही स्वाध्याय केल्यानंतर तुम्हाला सुद्धा अज्ञान जाऊन तुम्हाला ज्ञानाचा विकास होणार आहे.
नमो.
चला पुढे पुढे चला.
चलो, कपड़े चेंज करके आना है, पूरे चेंज करना, पूरे कपड़े चेंज करके आना, कपड़े बदल के आना, ठीक है पूरे.
मन शुद्धी, वचन शुद्धी, काय शुद्धी, आहार पाणी शुद्ध आहे महाराजी. नवधा भक्तीने आहार देतो, आहार ग्रहण.
नमस्तु महाराज, नमस्तु नमस्तु.